नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले हार्दिक शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. राज्य सरकारी व निमसरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता संदर्भात आत्ताच्या घडीची मोठी बातमी, नवे अपडेट या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. महाराष्ट्र राज्य शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्या संदर्भातील माहिती जाणून घेऊया. संपूर्ण माहिती या व्हिडिओतून पाहूया. राज्य सरकारी व निमसरकारी कर्मचाऱ्यांना आठ महिन्यापासून डीए एरियर किंवा एरियस बा एरियस बाबत मोठी अपडेट. सतरा लाख कर्मचाऱ्यांना डीए वाढ नाही, तर लाडक्या बहिणीमुळे तिजोरीत ठणठणाट. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. त्याचबरोबर ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना अवश्य शेअर करा. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे संपूर्ण स्पष्टीकरण. राज्याच्या तिजोरीत सध्या ठणठणाट होऊ लागला आहे. निधीची चणचण भासू लागली आहे. आता राज्यातील सुमारे सतरा लाख सरकारी कर्मचाऱ्यांना मागील आठ महिन्यापासून महागाई भत्ता मिळालेला नाही. त्यामुळे आता सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये सरकारच्या विरोधात प्रचंड अस्वस्थता निर्माण झाली आहे. प्रलंबित भत्ता, महागाई भत्ता त्वरित न दिल्यास सरकारी कर्मचारी मार्च मध्ये आंदोलन पुकारण्याच्या तयारीत आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांना तीन टक्के दराने मिळणारा महागाई भत्ता जुलै दोन हजार चोवीस पासून मिळालेला नाही. राज्यात शासकीय, निमशासकीय शिक्षक, शिक्षकोत्तर कर्मचारी, नगर परिषद, महानगर परिषद आणि जिल्हा परिषद अधिकारी वर्ग असे एकूण मिळून सतरा लाख कर्मचारी आहेत आणि हे सर्व कर्मचारी मागील आठ महिन्यापासून महागाई भत्त्यापासून वंचित आहेत. त्यामुळे आता मागण्यात त्वरित मंजूर करून त्वरित प्रलंबित मागण्याची चर्चा करून निर्णय घ्यावा अशी विनंती आता कर्मचाऱ्याद्वारे मुख्यमंत्र्यांना पत्राद्वारे केली आहे. कर्मचाऱ्यांनी पत्राद्वारे प्रलंबित असलेल्या कर्मचाऱ्यांच्या मागण्याही मान्य करण्याचे मान मान्य केलेले आहेत. चला तर पाहूया काय मागण्या आहेत? एक, एक जुलै दोन हजार चोवीस पासून सातव्या वेतन आयोगाच्या शिफारस शिफारशीनुसार देय असलेला घर भाडे भत्त्याची पुनर्रचना करण्यात यावी. दोन, एक जुलै दोन हजार चोवीस पासून तीन टक्के महागाई भत्ता त्वरित मंजूर करण्यात यावा. तीन, वेतन त्रुटी दूर करण्यासाठी खुल्लर समितीचा अहवाल त्वरित प्रसिद्ध करावा. चार, यासोबतच सुधारित राष्ट्रीय निवृत्ती योजनेचा एक मार्च दोन हजार चोवीस पासूनची अंमलबजावणीच्या संदर्भात आदेश त्वरित जाहीर करावा. अशा चार मागण्या आहेत. उपरोक्त मागण्या मान्य न केल्यास महाराष्ट्रातील सतरा लाख कर्मचारी पुन्हा आंदोलन मार्च महिन्यात करणार आहे, असे पत्रात निवेदन माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिले आहे. या संदर्भातील ताजी बातमी आपण आपल्या Active Education YouTube चॅनलवर या व्हिडिओच्या माध्यमातून व्हायरल केली आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू